आवाज दो! आवाज दो! जय जवान! जय जवान! अरे या झुंडशाहीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
झुंडशाहीचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
शेतकऱ्यांची मुलं जी आहेत, ते कष्टकऱ्यांची जी मुलं आहेत, जी सामान्य घरातली मुलं आहेत, यांनी या ठिकाणी कायदे मंडळामध्ये गेलं पाहिजे, तरच आपले काय होणार आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे, कामगारांचे आणि दलित वर्गाचे जे समस्या जे आहेत त्या सुटणार आहेत. अन्यथा हे RSS धार्जिने, RSS वाले जे कॉर्पोरेट धार्जिने जे लोक आहेत, हे कॉर्पोरेट धार्जिने लोक हे काय करतायत की भांडवलदारांना कार्पेट टाकतायत आणि शेतकऱ्यांच्या मार्गावर हे खिळे ठोकतायत. हे खरंच हे रामाच्या नावाने काम करणारे आहेत का? रामाला सुद्धा त्या ठिकाणी यांचं कृत्य बघून दुःख होत असेल आणि रडायला येत असेल. इतकं नालायक आणि मूर्ख सरकार आम्ही आजपर्यंत बघितलेलं नाही. हा आक्रोश आहे आमचा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच रास्ता रोको आंदोलन करू शकतो. गरज पडल्यास आम्ही जेल भरो आंदोलनही करू, पण मोदी सरकारच्या विरोधात आमचं काम कंटिन्यू चालू असणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. शेतकरी कामगार पक्ष यांच्यामार्फत उभ्या केलेल्या या आंदोलनात आज आम्ही तहसीलदार साहेब, प्रशासनाला असं निवेदन देऊ इच्छितो की इतकी अराजक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बराच महाराष्ट्रातला भाग हा दुष्काळ जाहीर होऊन देखील शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडलेलं नाही, तरी सरकार डोळे झाकून त्या ठिकाणी उभा आहे. या समाजाला धर्मांधतेकडे नेण्याचा त्यांचा कट आहे आणि आम्ही धार्मिक नक्कीच आहोत, परंतु धर्मांध नाहीत. आमचा धर्म हा शेती आहे. या ठिकाणी कुणबी आहे, प्रत्येक समाजातला घटक हा कुणबी आहे. आम्ही कण पेरतो आणि त्या ठिकाणी ते पीक उगवतं, परंतु याकडे सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. कधीतरी आमच्या शेताच्या ऊसाच्या फळात येऊन पहा, त्या ठिकाणी हाडं मोडणारी थंडी पहा आणि त्याच्यासोबतच त्या ठिकाणी आमच्या माया बहिणांचे हात देखील दाखवा काम करणारे. या ठिकाणी लोकशाहीचं मरण दाखवा, त्यासोबतच मरणासोबत शेतकऱ्यांचं सरण देखील दाखवा आणि कोरडं ठाक भरलेलं धरण देखील दाखवा. हे सर्व होत असताना आमचा शेतकरी राजा काबाड कष्ट करतो, आम्ही काबाड कष्ट करतो, पीक उभं राहतं, सोन्यासारखं पीक येतं. हे पीक एकदा जरूर पहा आणि या पिकाला मिळालेला मातीमोल भाव एकदा जगाला दाखवा आणि मग आम्हाला अभिमान वाटेल की भारत हा कृषीप्रधान देश आहे. हे म्हणताना मला आज सुद्धा लाज वाटते. इतके विघातक आणि विरोधी कायदे या हे सरकार करत आहे. या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आणि जर हेच असं पुढे पुनरावृत्ती झाली तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही करण्याचा इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद.